यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube channel मध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. चर्चा महत्वाची आहे कारण आज आपण मराठीवर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, बोर्डाची परीक्षा जवळ आली आणि जवळ आलेली असताना आपला व्याकरणाचा अभ्यास जर नसेल झाला तर टेन्शन घेऊ नका. व्याकरणावरती आपण जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या अगोदर आपण समास आणि इतर बऱ्याचशा घटकांवरती ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत. या अगोदरच्या व्हिडिओ बघितला नसतील तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून आधीच्या व्हिडिओ बघून घ्या. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी मराठी व्याकरणामध्ये शब्दसंपत्ती या घटकावरती आज आपण चर्चा करणार आहोत. तसं बघायला गेलं तर प्रत्येक घटक व्याकरणातला खूप महत्वाचा आहे आणि हे मार्क आपल्याला अजिबात सोडायचे नाही, कारण बऱ्याचदा काय होतं की इथं आपले मार्क कट होतात. व्याकरण हा घटक असा आहे की ज्याच्यात आपल्याला आउट ऑफ मार्क मिळू शकतात, पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात, हे सोडायचे नाही. आणि त्यातला सगळ्यात महत्वाचा शब्दसंपत्ती हा घटक जो आहे 2 मार्काला आहे, परंतु हे मार्क हातातले आहेत. कसा सोडवायचा त्यावरती आपण विचार करूयात. तर बघा मित्रांनो, यामध्ये आपण जर बघितलं तर इथं आपल्याला दिसतंय की बघा हा जो पहिला जो मुद्दा आहे तो आपण समजून घेऊयात महत्वाचा, की प्रश्न क्रमांक चौथ्यातला आ जो आहे ना त्याच्यामध्ये भाषिक घटकांवर आधारित कृती असते आणि त्यामध्ये पाठ्यपुस्तकातील स्वाध्यायामध्ये असलेला जो काही भाषिक घटक आहे त्यावर आधारित हे प्रश्न असतात. आणि याच्यामध्ये काय असतात की बाबा यामध्ये असतात समानार्थी शब्द असू शकतात, विरुद्धार्थी शब्द, एक वचन अनेक वचन लिहा किंवा ओळखा अशा प्रकारचे प्रश्न असू शकतात. त्याचबरोबर एखाद्या शब्द समूहाबद्दल एखादा शब्द लिहा, शब्द समूहाबद्दल एखादा शब्द लिहा म्हणजे काय की बाबा दररोज प्रकाशित होणारे वर्तमानपत्र किंवा दैनिक असं आपण म्हणू शकतो. म्हणजे अशा प्रकारे किंवा 8 वारांचा जो समूह असतो त्याला काय म्हणतात की बाबा 7 वारांचा समूह जो आहे त्याला आपण आठवडा वगैरे म्हणतो. तर या ठिकाणी बघा शब्द म्हणजे शब्द समूहाबद्दल एखादा एक शब्द लिहिणं आणि शब्दातील अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तयार करा अशा प्रकारचे प्रश्न असतात. तर नेमके कशा प्रकारचे प्रश्न असतात हे आपण बघितले, पण प्रत्यक्षात उदाहरणं या ठिकाणी आपण बघून घेऊयात. बघा इथं पहिलं हे उदाहरण आपल्या समोर आहे. बघा एकंदरीत मगाशी मी तुम्हाला म्हटलं की पुढील शब्द समूहाबद्दल एक शब्द लिहा. ओके, तर इथं बघा एक शब्द समूह आहे ज्याला कोणीही शत्रू नाही, म्हणजे ज्याला कोणीही शत्रू नाही त्याला आपण म्हणतो अजात शत्रू. उत्तरांसहित मी दिलं, याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्ही घेऊ शकताय. त्याच्यानंतर महिन्यातून एकदा प्रकाशित होणारे, महिन्यामधून एकदा काय प्रकाशित होते, मासिक होते. दररोज प्रकाशित होणारे दैनिक आणि दर आठवड्याला प्रकाशित होणारे साप्ताहिक असं आपल्याला माहिती पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. ज्याचे आकलनच होत नाही त्याला आपण म्हणतो अनाकलनीय. डोंगरावर चढणे म्हणजे काय, गिर्यारोहण करणे आपण असं म्हणतो. ज्याने पुष्कळ ऐकले आणि वाचले आहेत असा बहुश्रुत आपण म्हणतो. मंदिराच्या आतील भाग त्याला आपण म्हणतो गाभारा. त्याचबरोबर केलेले उपकार न जाणणारा कृतघ्न आणि केलेले उपकार जाणणारा म्हणजे कृतज्ञ, कृतज्ञ आपण असं म्हणू शकतो. लिहिता वाचता जो येतो तो साक्षर आणि ज्याला लिहिता वाचता येत नाही तो निरक्षर, अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न असू शकतो. देवाचे अस्तित्व मानणारा आस्तिक, जो व्यक्ती देवाचे अस्तित्व मानतो त्याला आस्तिक म्हणतो. आणि असा सुद्धा येऊ शकतो की देवाचे अस्तित्व न मानणारा नास्तिक, ते सुद्धा आलं पाहिजे. त्याचबरोबर चांगल्या चांगल्या प्रकारे शिक्षित असलेला सुशिक्षित, जो चांगल्या प्रकारे शिक्षित आहे तो सुशिक्षित. तर अशा प्रकारे एखादा प्रश्न येऊ शकतो की म्हणजे एक शब्द समूह दिला जाऊ शकतो आणि त्या शब्द समूहापासून एक शब्द तयार करता आला पाहिजे. हे मार्क हातातले आहेत, नीट विचार करून योग्य शब्द आपल्याला या ठिकाणी लिहिणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, पुढचा मुद्दा या ठिकाणी आपण समजून घेऊयात. पुढचा मुद्दा आपल्याकडे काय की समानार्थी शब्द आपल्याला लिहा आणि हे शब्द शक्यतो जास्तीत जास्त पाठ्यपुस्तकातीलच असण्याची शक्यता दाट असते, पाठ्यपुस्तकातीलच असतात हे समजायला काय हरकत नाही. बघा हे समानार्थी शब्द काय पहिलीपासून आपण या प्रकारचे प्रश्न बघतो आणि हे दहावीला येतात, म्हणजे किती हातातले मार्क आहेत आपल्याला की बाबा रात्र म्हणजे निशा किंवा रजनी, वाट म्हणजे रस्ता किंवा मार्ग, शक्ती म्हणजे सामर्थ्य किंवा ताकद, सूर्य म्हणजे रवी, चंद्र म्हणजे शशी, सागर म्हणजे समुद्र, नदी म्हणजे सरिता, पृथ्वी म्हणजे अवनी किंवा वसुंधरा, माता म्हणजे आई, मुख म्हणजे तोंड, गोड म्हणजे मधुर, पान म्हणजे पर्ण, काया म्हणजे शरीर, कष्ट म्हणजे श्रम, आयुष्य एक जीवन आहे, आकाश म्हणजे गगन आणि शाळा म्हणजे विद्यालय. तर हे खूप सोपे, तर अशा प्रकारे येतात आणि हे समानार्थी शब्द लिहायला काय अडचण नाही येणार तुम्हाला, व्यवस्थित लिहायचे. आणि त्याचबरोबर विरुद्धार्थी शब्द सुद्धा आपल्याला माहिती आहे की बाबा जवळ म्हणजे लांब, विरुद्धार्थी शब्द जवळ म्हणजे लांब, सॉरी जवळच्या विरुद्ध लांब, सुरुवातच्या विरुद्ध अंत किंवा शेवट, समानताच्या विरुद्ध असमानता, जमाच्या विरुद्ध खर्च, सुंदरच्या विरुद्ध कुरूप, मित्राच्या विरुद्ध शत्रू, आस्तिकच्या विरुद्ध नास्तिक, ओके, खरेच्या विरुद्ध खोटे, जसं जन्म मृत्यू, दिवस रात्र, खात्री शंका, गुण अवगुण, सूर्योदय सूर्यास्त, सजातीय विजातीय, कृपा अवकृपा, अल्पायुषी दीर्घायुषी, अवरोह आरोह, आदर अनादर, आस्था अनास्था, दुमत एकमत, नापीक सुपीक. तर अशा प्रकारे एकंदरीत हे प्रश्न येतात. हे सुद्धा विरुद्धार्थी हातातले आहेत. बघा एखाद्या शब्दसमूहाबद्दल शब्द तयार करणं, विरुद्धार्थी शब्द लिहिणं, त्याचबरोबर समानार्थी शब्द लिहिणं, हे सगळे घटक जे आहेत त्या सगळ्या गोष्टी खूप सोप्या आहेत, ज्यामध्ये तुम्हाला चांगले जास्तीत जास्त मार्क मिळू शकतात. हे मार्क सोडायचे नाही हातातले. अजून बघूयात काय विचारलं जातं का. बघा दिलेल्या शब्दापासून अर्थपूर्ण शब्द तयार करणे हा सुद्धा एक खूप इम्पॉर्टंट आणि सोपा प्रश्न आहे, इंग्लिशमध्ये सुद्धा असतो. म्हणजे एक शब्द दिला जाईल त्याच्यापासून अर्थपूर्ण आपल्याला शब्द तयार करायचे. उदाहरणार्थ विनायक जो आहे याच्यापासून तुम्हाला काय तयार करता येऊ शकतात. बघा वी क, वी क घेतला तर वीक, हे बघा विनायक पासून तुम्हाला वीक तयार करता आला, ना क नाक तयार करता आला पाहिजे, त्याचबरोबर नायक हा एक शब्द तयार करता आला. जास्तीत जास्त आपल्याला इथे तयार होऊ शकतात. बालपण पासून बघा बाप, त्याचबरोबर लप, त्याच्यानंतर बाण, अशा प्रकारचे अनेक शब्द तयार होतात. त्याचबरोबर तुकाराम पासून बघा राम तयार झाला, त्याचबरोबर काम तयार झाला, त्यानंतर तुरा हा शब्द तयार होऊ शकतो, महाराज पासून राज तयार होऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्याकडं राम तयार होऊ शकतो. त्याचबरोबर आपल्याकडं बघा या ठिकाणी बरेचसे शब्द तयार झाले, राज झालाय, राम तयार झालेला आहे. त्याचबरोबर इथं जरा उलटा केला की जरा होईल. त्याच्यानंतर हारा, हारा नाही, हार हार असतं तर हार झाला असतं, पण असे शब्द तयार होतात. त्याचबरोबर कुशल धाम पासून एक धाम शब्द तयार होऊ शकतो. त्याचबरोबर आपल्याकडे कुशल म्हणजे हा एक स्किल वाला कुशल शब्द तयार होऊ शकतो. त्याचबरोबर कुल शब्द तयार झालाय. जीवनात पासून आपल्याकडे नाथ शब्द तयार होऊ शकतो, वनाथ तयार होऊ शकतो किंवा नुसता जीव शब्द तयार होऊ शकतो. अशा प्रकारे शब्द आपल्याला बरेचसे तयार होऊ शकतात, नावं तयार होऊ शकतो आपल्याला. ओके, त्याच्यानंतर नसतात पासून बाबा नस आहे, त्याचबरोबर आपल्याकडं तान आहे किंवा तास आहे, असे शब्द तयार होऊ शकतात. विश्वासघात पासून एक विश्वास शब्द तयार होतोय, एक घात तयार होऊ शकतोय किंवा श्वास शब्द तयार होऊ शकतोय किंवा वीत तयार होऊ शकतोय. अशा प्रकारे बरेचसे शब्द तयार होऊ शकतात. तर हे पण काय एवढं अवघड नाहीये. एखादा शब्द जर का आपल्याला दिला असेल तर या ठिकाणी त्यापासून आपल्याला अनेक अर्थ पूर्ण शब्द आपल्याला तयार करता येऊ शकतात. आता उदाहरणार्थ आपण एक म्हटलं सुमधुर म्हटला, सुमधुर हा शब्द जर घेतला तर याच्यापासून काय तयार होईल बाबा, एकतर मधुर शब्द तयार होऊ शकतो, त्याचबरोबर धूर शब्द तयार होऊ शकतो, त्याचबरोबर स आणि र पासून इथं सूर शब्द तयार होऊ शकतो, सूर शब्द तयार होऊ शकतो. तर अशा प्रकारे बरेचसे शब्द तयार होऊ शकतात. तर <clears throat> सूर झाला, त्याच्यानंतर मर एक होऊ शकतो शब्द. तर बरेचसे शब्द या ठिकाणी तयार होऊ शकतात. तर अशा प्रकारे हे प्रश्न येतात आणि हा प्रश्न जो आहे तो खूप सोपा आहे. इथं आपल्याला आउट ऑफ मार्क मिळाले पाहिजे, तिथं आपल्याला हातातले मार्क येते हे सोडायचे नाहीयेत. ठीक आहे, पुढे बघा पुढचा मुद्दा जर आपण बघितला या ठिकाणी, पुढचा मुद्दा मला तर वाटतं बघा वचन बदला येऊ शकतो. हा एक मुद्दा आहे की याच्यामध्ये वचन बदला सुद्धा खूप सोपा आहे. म्हणजे वचन म्हणजे एक वचन आणि अनेक वचन. म्हणजे जसं बघा उदाहरणार्थ पाऊल असेल, पाऊल एक वचन आहे, पाऊल हे अनेक वचन. ओके, त्याच्यानंतर नदी असेल तर नद्या, खिडक्या, खिडकी असेल तर खिडक्या. कधी कधी विचारलं जाऊ शकतो की वचन लिहा, खिडकी वचन लिहा एक वचन, खिडक्या अनेक वचन. कधी कधी प्रश्न विचारला जाईल की वचन बदला, म्हणजे खिडकी असेल तर खिडक्या करा, खिडकी असेल तर खिडकी करा, म्हणजे एक वचन असेल तर अनेक वचन करायचे. खिडक्या म्हणजे खिडकी, देखावा देखावे, फुले फुल, खोली खोल्या, पिल्ले पिल्लू, गावे अनेक वचन, गाव एक वचन, खेडे खेडी, पाखरू एक वचन, पाखरे अनेक वचन, वासरे अनेक वचन, वासरू एक वचन, लाडू एक वचन अनेक वचन, लाडू लाडूच येतात. त्याच्यानंतर पैसाला पैसे, पैसा एक वचन, पैसे अनेक वचन, रंग एक वचन आणि रंग अनेक वचन, देऊळ देवळे, वेली वेल, मुले मूल, कळशी कळशा, झाडे झाड, पिशवी पिशव्या. तर अशा प्रकारे वचन बदलायला काही इतकंसं अवघड नाही. आपण लहानपणापासून या घटकावरती खूप विचार करत आलेलो आहोत, या घटकाचा अभ्यास केलेला आहे आपण, त्यामुळे हे मार्क पण आपल्याला सोडायचे नाहीत. तर एकंदरीत तुमच्या लक्षात आलं असेल की इतके सोपे प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, तर हे झालं मराठी व्याकरणाच्या बाबतीत आजचा महत्वाचा मुद्दा जो आपण बघितला, ज्याच्यामध्ये शब्दसंपत्तीवर चर्चा केली, ज्याच्यामध्ये जवळपास हे जे मार्क आहेत हे आपल्या हातातले आहेत, हे अजिबात सोडायचे नाहीयेत. यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी काही घटक बघूयात, परंतु तत्पूर्वी एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, तुम्हाला गणित विषय जर अवघड जात असेल तर काळजी करू नका. गणित विषयामध्ये जर तुम्हाला कमी मार्क पडत असेल तरी टेन्शन घेऊ नका. आपण गणित भाग 1 आणि 2च्या महत्त्वाच्या गणिताच्या अनुषंगाने एक कोर्स बनवला तुमच्यासाठी. आपलं ॲप आहे, ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. या ॲपवरती गणित भाग 1 आणि 2च्या व्हिडिओचा एक कोर्स बनवलाय. त्या कोर्समध्ये आपण काय केलंय, प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओ तुमच्यासाठी बनवल्यात आणि त्या व्हिडिओमध्ये आपण काय घेतलेलं आहे, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला जी काही महत्त्वाची गणित आली होती त्या सर्व गणितांवरती आपण त्या कोर्समध्ये चर्चा केलेली आहे. ओके, आता हा कोर्स जो आहे तो कसा परचेस करायचा तर त्यावरती आपण एक छोटीशी व्हिडिओ बनवले, तर त्यासाठी आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊन बघूयात की कशा प्रकारे हा कोर्स परचेस करायचा. 499 रुपयामध्ये तुम्ही कोर्स परचेस करू शकताय. आपलं ॲप आहे Creative Math Marathi, ते ॲप जर डाउनलोड केलं नसेल तर आधी ते ॲप डाउनलोड करा आणि ॲप डाउनलोड केल्यानंतर त्या ॲपवरती तुम्हाला हा कोर्स मिळेल. तर हा कसा परचेस करायचा ते बघूयात आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊन. येस.